भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार गल्लोगल्ली दहशत करत आहेत. त्यांच्या दहशतीला सपोर्ट करू नका एवढीच आपली तक्रार आहे. फरक पडला तर ठीक, अन्यथा तुतारी वाजवायला किती वेळ लागणार आहे, असा थेट इशारा महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकरांनी देवेंद्र फडणवीसांना दिला आहे. राज्यात महायुतीमधील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आला आहे. महायुतीत गेल्यानंतर मुस्लिम मतदार दुरावला असल्यानं राष्ट्रवादीतील अनेक नेते पुन्हा शरद पवारांच्या संपर्कात जात आहेत. साताऱ्यातील फलटणमध्ये विधानसभेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज कार्यकर्त्यांच्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेवर हल्लाबोल करत तुतारी फुंकण्याचे संकेत दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी 2 सप्टेंबर फलटण दौऱ्यावर येणार आहेत. या पार्श्वभूमीवर रविवारी फलटणमध्ये झालेल्या बैठकीत रामराजे नाईक निंबाळकरांनी भाजपाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांविषयी तक्रार करणार असल्याचे म्हटले आहे. आपण भांडप भाजपसोबत नाही, माजी खासदारसोबत आहे. ते आणि त्यांचे साथीदार गल्लोगल्ली दहशत करत आहेत, त्याला सपोर्ट करू नका, अन्यथा तुतारी वाजवायला किती वेळ लागणार आहे, असा थेट इशाराच रामराजे नाईक निंबाळकरांनी दिला आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.